नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे कुरकुरीत भजे. तुम्ही हे भजे सणाला बनवू शकता किंवा घरी पाहुणे आल्यावर पण करू शकता, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
मुगाच्या डाळीचे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. इथे दीड तासासाठी मुगाची डाळ भिजवून घ्यायची आहे आपल्याला. डाळ व्यवस्थित भिजले जाते. त्यानंतर आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे उभे कट करून घेतलेले आहे. अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच हळद, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मुगाची डाळ एका चाळणीवर काढून घेतलेली आहे, म्हणजे त्यामध्ये असलेले एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे निघून जाईल. आता आपण ही डाळ वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडी थोडी करून डाळ ॲड करून घ्यायची आहे. इथे आपल्याला पाणी न टाकता डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची, नॉर्मल रवाळ टेक्स्चर ठेवायचा आहे, म्हणजे आपले भजे छान कुरकुरीत तयार होतात. आता इथे अर्धी डाळ ॲड करून झालेली आहे. आता या स्टेजला आपण जिरे ॲड करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, लसण. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मुगाची डाळ मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. हे बघा, मुगाच्या डाळीमध्ये छोटे छोटे कण पण दिसत आहे डाळीचे, तसेच ठेवलेले आहे मी. भज्यामध्ये छान कुरकुरीत डाळ लागते मग खाताना. आता या स्टेजला हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर ओवा टाकायचा, कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य पुन्हा आपण चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही हाताच्या साहाय्याने पण मिक्स करून घेऊ शकता. आता इथे ऑलमोस्ट आपलं बॅटर तयार होत आलेलं आहे. हे बघा, आता आपलं बॅटर भजे बनवण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता बॅटर खूप जास्त पातळ पण नाही किंवा खूप जास्त घट्ट पण नाही. आता इथे मुगाच्या डाळीचे भजे तळण्यासाठी मी ऑइल ठेवलेलं आहे. ऑइल पण आपलं गरम झालेलं आहे. भजे कढईमध्ये सोडण्याच्या आधी आपल्याला बॅटरमध्ये कडकडीत तेलाचं मोहन ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर छान तयार होईल आणि भजे पण छान खुसखुशीत तयार होईल. इथे दोन चम्मच ऑइल टाकत आहे मी.
आता हे ऑइल एकदा बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे आपले भजे छान खुसखुशीत तयार होतात. आता आपण भजे बनवायला सुरुवात करूया. आता आपण या गरम ऑइलमध्ये भजे सोडून घेऊया. भजेचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा ठरवू शकता. इथे मी मीडियम साईजचेच भजे बनवून घेणार आहे. इथे आपल्याला आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहे. तुम्ही जर मोठी कढाई घेतली तर त्यामध्ये जास्त भजे ॲड होऊ शकतात. कढाईच्या अंदाजानुसार भजे ॲड करून घ्यायचे तेलामध्ये. भजे ऑइलमध्ये सोडल्याबरोबर पलटी मारून घ्यायचे नाही, थोडेसे सेट होऊ द्यायचे, त्यानंतरच आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले भजे छान ऑइलच्या वरती आलेले आहे. हे बघा, इथे आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालं, त्यामुळं ऑइलवरती भजे तरंगू लागले. सर्वात महत्त्वाची टिप्स हीच आहे की ज्यावेळेस आपण डाळ वाटून घेतो त्याच्या आधी डाळीतलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं, म्हणजे आपले भजे व्यवस्थित तळले जातात. जर डाळीत एक्स्ट्रा पाणी राहिले तर भजे कढईमध्ये पसरले जाऊ शकतात. आता इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घेणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत मी भजे तळून घेतलेले आहे. आता आपण हे भजे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व भजे याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व मुगाच्या डाळीचे भजे तयार झालेले आहे. हे बघा, इथे डाळ वाटताना मी काही डाळीचे कण तसेच ठेवले होते, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला एक भजे तोडून दाखवते. हे बघा किती छान खुसखुशीत भजे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. हे बघा किती कुरकुरीत भजे तयार झालेले आहे.
मस्तपैकी कुरकुरीत मुगाच्या डाळीचे भजे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.